नाशिकमध्ये भगवे कपडे परिधान केलेल्या साधू महंतांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. मतदान केंद्राबाहेरील साधू महंतांना म्हसरूळ पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. जय बाबाजी परिवार आक्रमक होताच पोलिसांनी त्यांची सुटका केली. पोलिसांनी धक्काबुक्की केल्याचंही स्वामी जनेश्वरानंद महाराजांनी आरोप केला.
या ठिकाणी आमच्या जय बाबाजी भक्त परिवाराचा एक ड्रेस कोड आहे, तो म्हणजे आहे भगवा वस्त्र. आणि शिवाय आम्ही सुद्धा एक संन्यासी संत असल्यामुळे परमपूज्य शांतिगिरी महाराजांचे अनुयायी असल्या कारणाने आणि आमचा उमेदवार शांतिगिरी महाराज असल्यामुळे अनेक राजकीय पक्षांचे जे काही धाबे दणाणले आहे त्यांना आता संन्यासी दिसल्यानंतर सुद्धा त्यांना युग होऊ राहिलं आहे. त्या अर्थाने त्यांनी आमचे एक विशिष्ट प्रकारचे अवहेलना करण्याचा प्रयत्न केला आणि गाडीत बसून आम्हाला पोलीस स्टेशनला नेण्याचा प्रयत्न केला आहे. लोकशाहीला हे योग्य नाही आहे आणि म्हणूनच मी या सगळ्या गोष्टीचा निषेध करतोय.